श्रद्धा, सेवा आणि श्रमदान याच्या पाठबळावर देशाच्या चारही दिशेला चारधाम निर्माण करणारे लोकसंत नारायण महाराज हे लोकसेवेचे एक विद्यापीठच होते. यातून घडलेले शिष्य व भाविक भक्तगण आज सद्गुरूंच्या विचारधारेने मार्गक्रमण करतात, नव्या तरुणाला दिशा देतात. हेच खरे सद्गुरू नारायण महाराजांचे सत्कार्य होय, असे प्रतिपादन माजी आमदार मदनदादा भोसले यांनी केले आहे. आचार्य भृगुऋषी मठावर विश्वचैतन्य परमपूज्य श्री सद्गुरू नारायण महाराज उर्फ अण्णा महाराज यांच्या चौथ्या मासिक स्मृती व्याख्यानमालेत अध्यक्षस्थानावरून माजी आमदार मदनदादा भोसले बोलत होते. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून हभप श्रीपाद महाराज जाधव होते. यावेळी बोलताना माजी आमदार मदनदादा भोसले पुढे म्हणाले की, सद्गुरू अण्णा महाराज हे देव आणि संत या शब्दांच्या पलीकडे न समजणारे एक अलौकिक ऊर्जास्थान होते. त्यांच्या वाणीतून आणि ग्रंथातून मानवजातीला मिळालेला संदेश उपयुक्त ठरणार आहे.
कारण त्याच्या पाठीमागं एक वेगळी पीठिका आहे. विश्वनिर्मिती संकल्प झाला, त्याच्यातून मूळ मायेची निर्मिती झाली, मूळ मायेनं सगुण स्वरूप धारण केलं, ती अग्नीतून बाहेर आली म्हणून यज्ञ. जिची निर्मिती आहे, सृष्टीची निर्मिती आहे, जीवसृष्टीची निर्मिती आहे, ती जीवसृष्टीची निर्मिती जिच्यातून झाली ती मूळ माया सगुण स्वरूपामध्ये आली, ती अग्नी काष्ट अग्नीतून प्रवेश करून बाहेर आली, तोच यज्ञ. यज्ञामध्ये असणाऱ्या अग्नीला अग्नीतून प्रगट झाली आणि तिने हे विश्व निर्माण केलं. त्या मूळ मायेचा झालेला जो प्रसाद, त्याच्यामध्ये खूप मोठं तिघांचं मैत मंथन झालेलं आहे. कोण? मुख्य व्यास.